नमस्कार, मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, जसा तुम्ही विचार कराल तशा प्रकारच्या तरंगाशी तुम्ही समरस होऊ लागता. भगवान बुद्ध म्हणतात, सब्बो लोको प्रकंपितो, म्हणजे सर्व विश्व हे तरंग आहे, प्रकंपन आहे. रेडिओच्या सुईला फिरवताना जे स्टेशन तुम्हाला ऐकायचे असेल त्या स्टेशनवर सुई आणताच प्रक्षेपण चालू होते. निसर्गात विविध प्रकारच्या तरंगांचे वाहन सतत चालू असते. तुमचा विचार हा पण एक तरंगच असतो. त्यामुळे नकारात्मक विचाराला थारा न देता त्याला सकारात्मक करा. नकारात्मक विचारांना सकारात्मक करणे यालाच तुकाराम महाराज रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असे संबोधतात. हा युद्धाचा प्रसंग म्हणजे आपलेच आपल्या मनाशी युद्ध. मनात 24 तासात 60,000 विचार येतात. त्यातील 60% विचार हे नकारात्मक असतात. त्याला सकारात्मक करण्याची कला अवगत नसेल तर आपल्या जीवनामध्ये नैराश्य आणि ताणतणाव येते. म्हणून नकारात्मक विचारांना सकारात्मक करणं आणि सर्व विचार वर्तमान काळात करून अंतर्मनाला सूचना दिल्यानं ज्या प्रकारच्या विचारांच्या कर्मफळाला गती येते. पूर्वी लोक म्हणायचे, तुम्ही जो विचार कराल त्याला वास्तुपुरुष तथास्तु म्हणतो. आपल्या विचारांना प्रतिसाद देऊन त्या प्रकारच्या कर्मफळाला आपण आपल्या आयुष्यात ओढत असतो. म्हणून वर्तमान काळात सकारात्मक विचार करण्याची कला अवगत करणं ही एक प्रकारची साधना आणि उपासनाच आहे. या साधनेचा जास्तीत जास्त सराव करा. लोकसंख्येच्या 1% माणसं ही ठार वेडी असतात आणि 33% माणसं सीमारेषेवर असतात. जगातल्या 10% लोकांना झोपच येत नाही. मधुमेह, उच्च रक्तदाबाचे रुग्ण भारतात सर्वाधिक आहेत. आत्महत्यांचं प्रमाणही वाढलं आहे आणि अर्थातच याला कारण आहे आपल्या मनावर येणारे ताण. त्यामुळं माणसं जोडा, एकलकोंडेपणा सोडा, वेळेचं व्यवस्थापन करा, व्यायाम करा आणि आनंदी जीवन जगा. आपल्याला ही टीप कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहून सांगा आणि आमचं Anand Pimpalkar's Anandi Vastu हे यूट्यूब पेज आणि याच प्रकारचं याच नावाचं फेसबुक चॅनल लाईक करा. मनाची मशागत वरून दत्ता कोहिनकर यांच्या वतीनं साभार. नमस्कार, मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो.